किती दिवस त्या अडतीस वर्ष माणसासारखं आम्ही लोकांच्या अवलंबून राहणार? हालेलुया. जितके दिवस आम्ही लोकांच्या अवलंबून राहणार तितके दिवस आम्ही चालू शकणार नाही, आम्ही प्रगती करू शकणार नाही, आम्ही नवीन काही जीवनामध्ये प्राप्त करू शकणार नाही, आम्ही नवीन सुरुवात आम्ही करू शकणार नाही. आम्हाला नवीन सुरुवात करायची असेल, नव्यानं उभं राहायचं असेल, नव्यानं आम्हाला अभिषेक प्राप्त करायचा असेल, नव्यानं माझ्या बोलवल्या आम्हाला सामर्थ्यानं उभं राहायचं असेल, तर आज तुम्हाला आणि मला आमची मानसिकता चेंज करायला पाहिजे. हालेलुया. देवाची स्तुती असो माझ्या पलवल्या. अडतीस वर्ष माझ्या पुढं त्या तळ्याच्या काठावरती पडून आहे. इतर पेशंट बरे होऊन गेले, पण हा व्यक्ती त्याच्या मानसिकतेमुळं तिथंच पडून आहे. हालेलुया. देवाची स्तुती असो माझ्या पुढं. बायबल नुसार मी पाहतो हालेलुया की हालेलुया त्या हालेलुया अडतीस वर्ष पक्षघाती माणसाचं जीवन देवावरती अवलंबून नव्हतं, माणसावरती अवलंबून होतं. आम्ही ख्रिस्ती जीवनामध्ये वाटचाल करत असता, ख्रिस्ती जीवनामध्ये आम्ही जगत असता, जर आमचं जीवन माणसावरती अवलंबून आहे आणि देवावरती अवलंबून नाही, तर माझं जीवन पक्षघाती माणसासारखं जीवन आहे. मी धड पुढं पण जात नाही, तर मागं पण येत नाही. अशा अवस्था आमची असते. हालेलुया. देवाची स्तुती असो माझ्या पुढं. आमची विचार करण्याची पद्धत बदलायला पाहिजे. हालेलुया. आमचा विचार बी बदलायला पाहिजे, आमचं बोलणं बी बदलायला पाहिजे, आमचं चालणं बी बदलायला पाहिजे. हालेलुया. आमची मानसिकता आम्ही चेंज करायला पाहिजे. हालेलुया. देवाची स्तुती असो माझ्या पुढं. बायबल आम्हाला सांगतं की प्रभू येशू ख्रिस्त इतर पेशंटांच्याकडे गेला नाही, त्या अडतीस वर्ष लखवा मारून पडलेल्या त्या व्यक्तीकडेच काय येशू गेला? आणि येशूला माहित होतं सर्वांच्या पेक्षा सर्वात जास्त आताच्या सध्याच्या घडीला त्याला गरज आहे. कुणाला गरज आहे? त्याला गरज आहे. देवाची स्तुती असो माझ्या पुढं. बायबल आम्हाला सांगता की प्रभू येशू ख्रिस्त त्याच्या जवळ गेला आणि प्रभू येशू ख्रिस्ताला काय म्हटला, काय तुला बरं होण्याची इच्छा आहे का? येशूचा काही शब्द आहे, काय तुला बरं होण्याची इच्छा आहे का? देवाची स्तुती असो माझ्या पुढं. त्या तो काय करत आहे? कारण सांगत आहे. तो काय करत आहे? कारण सांगत आहे. तो काय म्हणताय की हालेलुया की हालेलुया मला बरं होण्याची इच्छा आहे, पण त्या तळ्यामध्ये सोडणारा मला कोण नाही. हालेलुया. देवाची स्तुती असो माझ्या पुढं. बायबल आम्हाला सांगता हालेलुया, येशू त्याला म्हटला उठ, आपली बाजू उचलून घेऊन तू चालायला लाग. बायबल आम्हाला सांगतात त्या क्षणामध्ये माझ्या पुढं त्या पक्षघाती माणसानं येशूचा शब्द ऐकला आणि माझ्या पुढं उडी मारून तो आपल्या जागेवरती उठून उभा राहिला आणि तो देवाचा गौरव करत देवाच्या मंदिरामध्ये गेला. हालेलुया. देवाची स्तुती असो माझ्या पुढे. ही काय आहे? त्या पक्षघाती माणसाच्या जीवनामध्ये.
एक नवीन सुरुवात आहे, एक नवीन सुरुवात आहे. देवाची स्तुती असो. आमच्या जीवनामध्ये जर आम्हाला नवीन सुरुवात करायची असेल तर आम्हाला माणसावरती अवलंबून राहून चालणार नाही, आम्हाला देवाचंच ऐकायला पाहिजे. हालेलुया. देवाची स्तुती असो माझ्या पुढं, आम्हाला देवावरती अवलंबून राहायला पाहिजे. हालेलुया. कारण बायबलमध्ये सांगतो हालेलुया की अडतीस वर्षाच्या त्या दुखण्या दुखण्यामध्ये असताना माझ्या पुढं तो लोकांच्या वरती अवलंबून राहिला. हालेलुया. आज मला हे लोक मला उचलून त्या पाण्यामध्ये सोडतील, ते लोक मला मदत करतील, अमकं अमकं कोणतरी येईल मला तो सहाय्य करेल, तुम्हाला मदत करेल. हालेलुया, हालेलुया. अडतीस वर्ष वाट बघितली, अडतीस वर्ष, किती वर्ष? अडतीस वर्ष वाट बघितली, परंतु माझ्या पलवड्या कोणीही त्याला माझ्या त्या पाण्यामध्ये सोडलं नाही. परंतु माझ्या पुढं येशू त्या ठिकाणी गेला आणि येशू त्याला म्हटला, काय तुला बरं होण्याची इच्छा आहे का? हालेलुया. त्याच वेळेला येशू त्याला म्हटला, उठ, आपली बाज उचलून घेऊन तू काय कर, चालायला लाग. हालेलुया. देवाची स्तुती असो माझ्या पलवड्या. त्या शब्दात त्याने विश्वास ठेवला आणि उडी मारून आपल्या जागेवर तो उठून उभा राहिला आणि तो चालायला त्यानं सुरुवात केली. देवाची स्तुती असो. त्या अडतीस वर्षाच्या माणसाचा जो माणूस व्यक्ती आहे ना, हालेलुया, त्याची काय झालेली आहे? नवीन सुरुवात झालेली आहे. अडतीस वर्षामध्ये कधी जागा सोडली नाही, अडतीस वर्षामध्ये कधी पाऊल उचलला नाही, अडतीस वर्षामध्ये तो कधी सरकू शकला नाही. परंतु बायबल मला सांगतं, येशूच्या शब्दावरती विश्वास ठेवला, डायरेक्ट मंदिरामध्ये तो चालत गेला. Praise Lord. तो डायरेक्ट कुठे गेला? मंदिरामध्ये चालत गेला. देवाची स्तुती असो माझ्या पुढं, ही त्याच्या जीवनाची काय आहे? नवीन सुरुवात आहे. देवाची स्तुती असो माझ्या पुढं. त्या अडतीस वर्ष पक्षघाती माणसासारखी जर आम्हाला हालेलुया नव्यानं सुरुवात करायची असेल तर आज देवाच्या लोकांनी माझ्या पुढं हालेलुया आपली मानसिकता चेंज करायला पाहिजे, आपले विचार बदलायला पाहिजेत. हालेलुया. आणि माझ्या हालेलुया आपली जागा सोडायला मी तयार व्हायला पाहिजे, आमच्या जाग्यावर उठून राहायला तयार व्हायला पाहिजे. हालेलुया. कारण बायबल आम्हाला सांगतो हालेलुया की हालेलुया की माझ्या हालेलुया तो अडतीस वर्ष पक्षघाती मनुष्य माणसावरती डिपेंड होता, मग तो चालला नाही. ज्या दिवशी त्याने येशूचा शब्द ऐकला, ज्या दिवशी त्याने येशूच्या शब्दावर विश्वास ठेवला, येशू त्याला म्हटला उठ, आपली बाजू उचलून घेऊन तू चालू लाग. अडतीस वर्षामध्ये जे घडलं नाही, येशूच्या एका शब्दामध्ये घडलं, येशूच्या एका शब्दामध्ये घडलं. बायबल आम्हाला सांगता हालेलुया की जोपर्यंत आमच्या मानसिकतेमध्ये आम्ही राहू तोपर्यंत कधीच आमची प्रगती होणार नाही, तोपर्यंत कधीच बदल होणार नाही. आम्हाला प्रगती करायची असेल, बदल घडवायचा असेल, नव्यानं सुरुवात करायची असेल, प्रत्येक क्षणामध्ये येशूचा आम्हाला ऐकायला पाहिजे.
प्रत्येक क्षेत्रामध्ये आम्हाला येशूच ऐकायला पाहिजे. हालेलुया. आम्हाला येशूची मदत आम्हाला घ्यायला पाहिजे, येशूचा आम्हाला सहाय्य घ्यायला पाहिजे. देवाची स्तुती असो. माझ्या पुढे बायबल पाहत आलो या की येशू त्याला म्हटलं, काय तुला बरं होण्याची इच्छा आहे का? तो म्हटला हाय. Praise the Lord. पण तो बायबल आम्हाला या ठिकाणी मला सांगता आलो या, तो कारण सांगत आहे. काय सांगत आहे? मला सोडणारा कोण नाही. येशू कदाचित म्हणत असेल, अरे ज्या तळ्याला निर्माण केलं, हालेलुया, तळ्यातल्या पाण्याला निर्माण केलं, ज्या तळ्यामध्ये उतरणाऱ्या देवदूताला निर्माण केलं, तो तुझ्यासमोर उभा आहे. हालेलुया. तो तुझ्यासमोर उभा आहे. हालेलुया. असा येशू महाराज म्हटला असेल, हालेलुया, मी कोण आहे हे जर त्याला कळालं असतं ना, हालेलुया, तर माझ्या पडूया त्यानं विलंब पण लावला नसता. पण बायबल सांगतो त्याला कारण सांगितलं नसतं. पण तो काय करत आहे, येशूला जसं माणसाला कारण सांगतो ना, तसं तो येशूला कारण सांगत आहे. देवाची स्तुती असो. माझ्या पण आज आमच्या जीवनामध्ये आम्ही असा निर्णय घ्यायला पाहिजे की आम्हाला उठून उभं राहण्यासाठी, आमच्या परिस्थितीमध्ये आम्हाला मात करण्यासाठी, आमच्या आजारावरती आम्हाला मात करण्यासाठी, आमच्या समस्येतून आम्हाला बाहेर पडण्यासाठी आणि माझ्या पलड्या त्या पक्षघाती माणसाची पडून अवस्था होती तशा प्रकारे अवस्थेमध्ये न राहता जर आम्हाला आमच्या जीवनामध्ये त्या पक्षघाती माणसानं जसा येशूचा शब्द ऐकला आणि नव्याला सुरुवात झाली, हालेलुया, तशा प्रकारची सुरुवात आमच्या जीवनामध्ये व्हायची असेल तर माझ्या पलवड्या आमच्या मधला पहिला भेद आम्ही बाजूला करायला पाहिजे. हालेलुया. चुकीचे विचार आम्ही बाजूला करायला पाहिजे, चुकीचं आचरण आम्ही बाजूला करायला पाहिजे. देवाची स्तुती असो. माझ्या पलवड्या आम्ही पाहत आलोया की माझ्या पलवड्या आम्ही माझ्या पलवड्याची मानसिकता आम्ही चेंज करायला पाहिजे. हालेलुया. आणि माझ्या पलवड्या हालेलुया, माणसाच्या बोलण्यापेक्षा, माणसाच्या सहाय्यापेक्षा देवाचं बोलणं आणि देवाचं सहाय्य मला प्रिय आहे. ते मला खऱ्या अर्थानं उठून उभा करू शकतं, ते मला खऱ्या अर्थानं मला नवीन सुरुवात करून देऊ शकतं. बायबल मला सांगता आलो की त्या पक्षघाती मनुष्य अडतीस वर्ष पडून होता, त्याला भविष्य नव्हतं, त्याला काय भविष्य नव्हतं. लकवा मारलेल्या माणसाला काय भविष्य आहे? आहे का? बोला ना. हालेलुया. आम्ही असं शांत झालो की आम्ही ते पेशंट स्वतःच आहोत. आता इथं सोडासाठी तळा पण नाही, खण आहे, त्यात पाणी पण नाही. <laughs> Praise Lord. Hallelujah. इथं फक्त येशूचं वचनच आहे आता. Praise Lord. Hallelujah. इथं फक्त काय आहे? येशूचं वचनच आहे. ह्यालाच ऐकायला पाहिजे, ह्यालाच स्वीकारला पाहिजे. हेच आम्हाला बरं करणार आहे, हेच आम्हाला उभं करणार आहे, हेच आम्हाला माझ्या बरोबर नवीन सुरुवात करून आम्हाला देणार आहे.
देवाचं वचन आमच्या जीवनाला नवीन सुरुवात आहे. कदाचित माझ्या पुढं तुम्ही माझ्या पुढे हलवल्या लग्नाबद्दल विचार करत असाल, तुम्ही आजाराबद्दल विचार करत असाल, तुम्ही माझ्या पुढे तुम्ही अनेक गोष्टीवरती विचार करत असाल. विचार करण्याची गरज नाही. मला कोण मदत करेल, मला कोण सहाय्य करेल, कोण यातून मला बाहेर काढेल. हालेलुया. विचार करण्याची गरज नाही. हालेलुया. कारण ज्या अडतीस वर्ष माणसाला येशू म्हटला काय तुला बरं होण्याची इच्छा आहे का, तोच येशू आज मला म्हणतो काय तुला समस्यातून बाहेर येण्याची इच्छा आहे का. तोच येशू म्हणतो काय तुला नवीन सुरुवात पाहिजे का, तुला नवीन सुरुवात पाहिजे का. जर तुला नवीन सुरुवात करायची असेल, तुला नवीन सुरुवात करून द्यायची असेल, हालेलुया, आज माझ्यापुढे मला वेगळं काय करण्याची गरज नाही. आज जो येशू माझ्याशी बोलत आहे ना, त्या शब्दावर मला विश्वास ठेवायचा आहे.